पंढरपूर शहरासाठी एक आनंदाची बातमी आली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गावरील पंढरपूर जवळच्या भीमा नदीवर उभारण्यात आलेल्या सर्वात मोठ्या पुलाचे काम पूर्ण झाले आहे. आषाढी वारीपूर्वी हा पूल वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. हा पूल सुरू झाल्यानंतर पंढरपूर शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार असल्याचा विश्वास प्रशासनाकडून व्यक्त केला जात आहे. पंढरपूरपासून पुढे मोहोळपर्यंत पालखी मार्ग जोडण्यात आला आहे. या मार्गावरील कवठाळे ते गुरसाई दरम्यान सुमारे सहाशे पंचवीस मीटर लांबीचा पूल बांधण्यात आला आहे. पुलाचे काम अवघ्या तीस महिन्यात पूर्ण करण्यात आले आहे. भीमा नदीला महापूर आला तरी हा पूल वाहतुकीसाठी खुला राहील इतक्या उंचीचा हा पूल उभारला. हा पूल आषाढी यात्रेपूर्वी चालू केला जाणार असल्यामुळे वारकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या पुलामुळे वारकऱ्यांचा प्रवास सुखमय व आनंददायी होणार असल्याचे चित्र दिसत आहे. या पुलामुळे पंढरपूर शहरातील वाहतूक कोंडीचाही प्रश्न कायमस्वरूपी मिटणार असल्याची माहिती समोर येत आहे.